लहान असो की मोठे, हे डोनट्स नुसते बघितले जरी ना तरीसुद्धा खाण्याची इच्छा होते, हो ना? पण बेकरीला जे डोनट्स मिळतात ना ते तेलामध्ये तळून बनवल्या जातात, म्हणजे डीप फ्राईड असतात. पण आज आपण हे डोनट्स तेलामध्ये अजिबात न तळता भाजून बनवतो आहे, अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने, आणि रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. तळून जे डोनट्स बनवल्या जातात ना त्यापेक्षा जास्त चविष्ट बनतात आणि परफेक्ट बनतात. रेसिपी शेवटपर्यंत बघा, जर आवडली तर लाईक शेअर करा. जसं मी तुम्हाला सांगितलं आपण हे डोनट्स न तळता बनवतो आहे, त्यासाठी मी अगारोचा अठ्ठेचाळीस लिटरचा हा ओ टी जी वापरते आहे. सर्वात पहिलं ऑप्शन जे दिलेलं आहे ते कन्व्हेन्शन फॅनचं आहे, म्हणजे आतमध्ये हीट एकसारखी लागते. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला सेट करायचं आणि इथे टायमर आपण पाच ते दहा मिनटाचा लावूया. दहा मिनटासाठी आपण हे प्रीहीट करूया आणि नंतर आपण पुढची प्रोसेस करू. चला, आपण इथे घेतलेलं आहे कोमट दूध, म्हणजे खूप गरम नाही किंवा खूप जास्त गारसुद्धा नाही. तर हे मी थ्री फोर्थ कप घेतलेलं आहे. यामध्ये तीन टेबलस्पून साखर घालायची. साखर दुधामध्ये विरघळली की यामध्ये आपल्याला एक tablespoon instant dry yeast घालायचं आहे. इन्स्टंट जे ड्राय ईस्ट असतं ना ते आपल्याला ॲक्टिवेट करण्याची गरज नसते, डायरेक्टली आपण डोमध्ये मिसळू शकतो, पण आपण इथे ॲक्टिवेट करूनच वापरणार आहोत. हे चेक करण्यासाठी की जे ड्राय ईस्ट आपण वापरलेलं आहे ते खराब झालेलं आहे की चांगलंच आहे. बरेच वेळा जे ईस्ट असतं ना ते खूप जुनं झालेलं असतं, त्यामुळे ॲक्टिवेट होऊ शकत नाही, त्यामुळे डोसुद्धा खराब होण्याची भीती असते, त्यामुळे ॲक्टिवेट करूनच वापरायचं. बघा असं फुलून वर आलेलं आहे ना. आता इथे आपल्याला चारशे ग्रॅम मैदा घ्यायचा आहे. यामध्ये आपण एक चमचा मीठ घालायचं आहे आणि जे ड्राय ईस्टचं मिक्सचर आपण तयार केलेलं होतं ना दुधामध्ये ते यामध्ये ओतायचं. आता आपल्याला इथे दही घालायचं आहे. दही घातल्यामुळे जे डोनट्स असतात ना त्याला जाळी खूप मस्त पडते आणि ते सॉफ्टसुद्धा बनतात. तर दही नक्की घालायचं. मी छान फेटून घेतलं आणि रूम टेम्परेचरला असलेलं वापरायचं. दोन टेबलस्पून घालायचं. आता सुरुवातीला स्पॅच्युलानेच मिक्स करून घ्यायचं. एकदा हे छान मिसळून झालं की आता आपल्याला हाताने याला मळायचं आहे. तर ही प्रोसेस थोडी मेहनतीची आहे, वेळ लागला तर चालेल, पण ही स्टेप स्किप करू नका. यानेच डोनट जे आहे ना ते परफेक्ट बनतात. आता मी थोडं पाणी घालते आहे आणि एकदा हाताने हा डो मळून घ्यायचा. डो जो आहे ना तो खूप सॉफ्ट नसायला हवा किंवा खूप जास्त कडकही नको, मध्यम आपल्याला मळून घ्यायचा आहे. या डोनटला अजून मळण्यासाठी मी प्लॅटफॉर्म साफ करून यावर डो ठेवलेला आहे. यामध्ये पन्नास ग्रॅम बटर घालायचं. बटरसुद्धा रूम टेम्परेचरला असलेलंच वापरायचं आहे. बटर डोमध्ये छान एकजीव झालं की नंतर स्ट्रेचिंग करणं सुरू करायचं आणि असं स्ट्रेचिंग करूनच मळायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला जवळपास पाच ते दहा मिनिटासाठी करायची आहे. सुरुवातीला मैदा हाताला चिकटेल, पण जसं जसं तुम्ही स्ट्रेच कराल ना तसं तसं यामध्ये ताण निर्माण होतो, यातला चिकटावा कमी व्हायला लागतो, कारण ग्लुटन तयार व्हायला लागतं आणि त्यामुळे यामध्ये लवचिकता वाढते आणि नंतर डो जो आहे ना तो नॉनस्टिकी बनतो. बघा अजिबात हाताला चिकटत नाही आहे. आणि खरं सांगू का, इथे मेहनत जरी लागत असली ना तरी हे करायला फारच मजा येते. तर अशा पद्धतीने मी जवळपास पाच ते दहा मिनिटासाठी हा डो असा स्ट्रेच करून घेतला आणि बघा किती मस्त मऊसूद असा डो तयार झालेला आहे. आता या डोला ना सुरुवातीचे दहा मिनिट आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. त्यासाठी एका कटोऱ्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. वरून तुम्ही कॉटनचा कपडा झाकू शकता किंवा सिल्वर फॉईल पेपर असेल तर त्यांनी झाकून घ्यायचं.
हा डो आपल्याला आता उबदार जागी ठेवायचा आहे. माझं ओव्हन जे आहे ना ते छान प्रीहीट झालेलं होतं म्हणून त्यामध्येच ठेवलेलं आहे. ओव्हन सुरू करायचं नाही आहे, फक्त गरम ओव्हनमध्ये काही वेळ ठेवून द्यायचं. आता इथे आपण बेकिंग ट्रे जो आहे ना तो तयार करून घेऊया. यामध्ये मी बेकिंग पेपर घातलेला आहे. हा ट्रे तयार झाला. चला आता आपला जो डो आपण दहा मिनिट रेस्ट करायला ठेवलेला होता ना, छान रेस्ट करून झालेला आहे. याला आता बाहेर काढूया आणि याचे ना आपल्याला भाग करायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण याचे आठ भाग करून घेऊया. सुरीच्या साहाय्याने असे याचे आठ भाग करून घ्यायचे. असे भाग करून घेतले ना तर सर्व जे डोनट्स आहे ते एकसारख्या आकाराचे तयार होतात. चला आता याचे डोनट्स कसे बनवायचे ते लक्षपूर्वक बघा. यातील एक भाग मी घेतलेला आहे. अशा पद्धतीने याची एक पुतळी जशी आपण बांधतो ना त्या पद्धतीने बांधायची आहे. असे मागील बाजूने असं लोटायचं आणि मागची जी बाजू आहे ना ती सुद्धा छान अशी दाबून घ्यायची आणि असा गोल आकार द्यायचा. अशाच पद्धतीने एक एक बॉल आपण तयार करून घेऊया. तर जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते आहे ना तशा पद्धतीने याची आपल्याला अशी पुतळी बांधायची आहे. मागील बाजूने व्यवस्थित बंद करायचं, याला गोल आकार द्यायचा आणि अशा पद्धतीने सर्व बॉल्स आपण तयार करून घेऊया. बघा म्हणजे आतमध्ये ना छान हवा भरल्या जाते आणि डोनट्स जे आहे ना ते छान फुलतात, आतमध्ये जाळी मस्त पडते. तर सर्व भाग मी अशाच पद्धतीने गोल बनवून घेतलेले आहे. आता बेकिंग ट्रेवर आपण ठेवूया. अशा पद्धतीने बेकिंग ट्रेवर आपण रचून ठेवूया आणि अंतराने ठेवायचे, कारण हे फुलून तिप्पट होणार आहे साईजनी, त्यामुळे अंतर ठेवायचं आहे. इथे माझ्या ओ टी जीचा जो बेकिंग ट्रे आहे ना तो आकाराने खूप मोठा आहे, कारण मी जो ओ टी जी घेतलेला आहे ना अगारो मार्वेलचा, तो अठ्ठेचाळीस लिटरचा आहे. त्याचा बेकिंग ट्रेसुद्धा मला खूप मोठ्या आकाराचा मिळालेला आहे, त्यामुळे एकाच वेळी भरपूर डोनट्स आपण बनवू शकतो. बिस्किट्स किंवा नानखटाई जास्त प्रमाणात एकाच वेळी बनवू शकतो. तर हा ओ टी जी जो आहे ना तो अगारो मार्वेलचा आहे, अठ्ठेचाळीस लिटरचा आहे आणि यासोबत आपल्याला बऱ्याचशा अजून ॲक्सेसरीज मिळतात. आणि हा ओ टी जी मला वापरायला सर्वात सोयीस्कर वाटतो. माझ्याकडे तीन जे ओ टी जी आहे ना ते अगारो ब्रँडचेच आहे. डिजिटल ओ टी जीसुद्धा माझ्याकडे आहे, त्याचा रिव्ह्यूसुद्धा मी याआधी तुमच्यासोबत शेअर केलेला होता. आणि हा आता एक नवीन ओ टी जी मी घेतलेला आहे, कारण मला वारंवार ओ टी जी वापरावा लागतो. एकाच वेळी मी दोन दोन पदार्थ बेक करते, त्यामुळे मला थोडा मोठ्या आकाराचा हवा होता म्हणून घेतलेला आहे. तुमची फॅमिली छोटी जरी असेल ना तरी तुमच्यासाठी हा परफेक्ट ओ टी जी आहे. वापरणे फार सोयीस्कर आहे, त्यासाठी तुम्हाला स्पेशल ट्रेनिंगची गरज पडत नाही. तर बघा आता इथे जे डोनट्स आहेत ना ते मी हातानेच फ्लॅट करून घेतले. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही प्लेटनी करू शकता आणि जी केकची नोझल असते ना त्यांनी त्याला होल करून घ्यायचं. आता याला जवळपास दीड ते दोन तासासाठी आपल्याला छान फुलायला ठेवायचं आहे. तर मी याला सिल्वर फॉईल पेपर लावते आहे आणि ओ टी जीमध्येच ठेवून देते आहे, कारण ओ टी जी गरम आहे. सध्या आपल्याला बेक करायचं नाही आहे, फक्त ओ टी जी गरम असल्यामुळे मी आतमध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही कुठल्या उबदार जागी ठेवू शकता. चला हे डोनट्स आता फुलायला ठेवून मला जवळपास दीड तास झालेला होता. बघूया कसे फुलले आहेत. बापरे, तिप्पट झालेले आहे फुलून साईजने, काय मस्त दिसत आहेत ना. आता याला ना आपण थोडं दूध ब्रश करून घेऊया, यामुळे याचा रंग खूप सुरेख येणार आहे.
आणि हे जे डोनट्स आहेत ना, जरी मैद्याचे असले तरी तुम्ही गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवू शकता, अजून हेल्दी बनतील. पण मैद्याच्या डोनट्सचा जो रिझल्ट असतो ना तो अगदी बेकरीसारखा येतो, म्हणून मी तुम्हाला रिझल्ट दाखवण्यासाठी म्हणून मैद्याचे बनवते आहे. आणि आपण तळणार नाही आहोत, त्यामुळे रंग सुरेख यावा यासाठी थोडं दूध ब्रश करून घ्यायचं. चला आता जसं मी तुम्हाला सांगितलं, मी अगारो मार्वेलचा अठ्ठेचाळीस लिटरचा हा नवीन ओ टी जी घेतलेला आहे. ओ टी जीमध्ये काहीही बेक करण्याआधी किंवा टोस्टिंग ग्रिलिंग करण्याआधी प्रीहीट करायचं, तर मी दहा ते पंधरा मिनिटासाठी प्रीहीट करून घेतलेला होता. हा ओ टी जी मला बाकी ओ टी जीपेक्षा वापरायला जास्त सोयीस्कर वाटतो. यामध्ये कन्व्हेन्शन टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे, म्हणजे कन्व्हेन्शन फॅन आतमध्ये असतो, ज्यामुळे पदार्थ एकसारखा भाजला जातो. चला आपलं ओव्हन प्रीहीट झालेलं आहे, मी बेकिंग ट्रे आतमध्ये ठेवलेला आहे. आता ओव्हन सुरू करण्याआधी कन्व्हेन्शन फॅनचं ऑप्शन ऑन करायचं. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस मी सेट केलेलं आहे. त्यानंतर मी दोनही रॉड ऑन केलेले आहे, म्हणजे वरचा आणि खालचा. आणि वीस ते पंचवीस मिनटामध्ये आपले हे बेक होऊन तयार होतील, खूप वेळ लागणार नाही. चला एक्झॅक्टली पंचवीस मिनटामध्ये आपले डोनट्स बेक करून तयार झालेले आहे. रंग बघा किती परफेक्ट आलेला आहे. बघितल्यानंतर कोणीच म्हणणार नाही की हे बेक करून बनवलेले आहे. दिसायला असे दिसत आहेत की हे तळूनच बनवलेले आहे. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं, अगारो मार्वेलच्या या ओ टी जीमध्ये कन्व्हेन्शन टेक्नॉलॉजीचा वापर केला गेलेला आहे, म्हणजे आतमध्ये कन्व्हेन्शन फॅन दिला गेलेला आहे. म्हणजे जी हीट आहे ना ती सर्व बाजूनी पसरल्या जाते, पदार्थ एकसारखा सर्व बाजूनी भाजला जातो, कुठे कच्चा राहत नाही किंवा कुठे जास्त करपल्या जात नाही, त्यामुळे पदार्थ अगदी परफेक्ट असा बेक होतो. आता इथे बेकिंग केल्यानंतर एक काळजी आपल्याला घ्यायची आहे की वरील बाजूनी थोडं बटर किंवा तूप लावून घ्यायचं, कारण हे आपण तळून न बनवता बेक करून बनवलेले आहे, म्हणजे भाजून बनवलेले आहे ना, त्यामुळे वरील बाजू कडक होण्याची शक्यता असते, ती मऊ लुसलुशीतच राहावी यासाठी थोडं बटर किंवा तूप लावून घ्यायचं आणि याला पलटवून दोन्ही साईडनी लावायचं आहे. पुढील स्टेप जी आपण करणार आहोत ना त्यासाठी बटर लावणे खूप आवश्यक आहे, फक्त मऊ लुसलुशीत राहण्यासाठी नाही, अजून एक स्टेप करणे बाकी आहे, तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. आणि हो, डोनट्सची ही न तळता बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल ना तर लाईक शेअर नक्की करा. आता डोनट्स आपल्याला पूर्णपणे गार करायचे आहे, पण असंच ओपन सोडायचं नाही, एकतर सिल्वर फॉईल पेपर किंवा कॉटनच्या कपड्यांनी झाकून ठेवायचं. जे काय होतं, गरमीमुळे हे जे डोनट्स आहे ना अगदी कापसासारखे मऊ होऊन जातात. आता जसं मी तुम्हाला सांगितलं आपल्याला शेवटची स्टेप करायची आहे, ती म्हणजे याला पिठी साखर लावायची आहे. पण ही पिठी साखर मी अगदी बारीक दळलेली नाही आहे, थोडी जाडसर दळून घेतलेली होती. आणि डोनट्ससुद्धा डीप करण्याआधी ना मी हलके गरम करून घेतलेले होते. ओव्हन प्रीहीट करून त्यामध्ये दोन मिनिट ठेवले, म्हणजे बटर जे आहे ना ते विरघळतं आणि साखर जी आहे ना ती नीट याला चिकटल्या जाते. चला फायनली आपले डोनट्स इथे तयार झालेले आहे. रिझल्ट बघा तुमच्या डोळ्यासमोर आहे, किती मस्त बेक झालेला आहे. आणि तळलेले जे डोनट्स असतात ना त्यापेक्षा जास्त परफेक्ट बनतात आणि चविष्ट बनतात. शंभर टक्के खात्री देऊन सांगते, तुम्ही ज्या स्टेप मी तुम्हाला सांगितले आहे ना त्या जर फॉलो कराल ना तर परफेक्ट डोनट्स तुम्ही घरीच बनवू शकता. आणि न तळता बनवलेले हे जे डोनट्स आहे ना ते तळलेल्या डोनट्सपेक्षा जास्त परफेक्टही बनतात, चविष्टही बनतात. आणि हे डोनट्स जे आहे ना ते बेकरीच्या डोनट्सपेक्षाही जास्त चविष्ट लागतात.
तुम्ही एकदा जर का घरी अशा पद्धतीने बनवून बघाल ना तर खरंच सांगते तुम्ही बेकरीचे डोनट्स यानंतर कधीच खाणार नाही. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा.